सकाळ सकाळी तर पावसाने हजेरी लावलेली आणि संपूर्ण काळोख होता. जॉबवरती गेले तर तिथे बाहेर इतकं हुशार कुत्रं होतं की ते असं हाताने गेट ओपन करून आतमध्ये गेलं. तर हॅलो गाईज, मी कोमल, स्वागत आहे तुमचं माझ्या मिनी व्लॉगमध्ये. जॉबवरून सुटले आणि भूक लागलेली, मग मी आणि अक्षदा गेलो ह्या हॉटेलमध्ये. तिथे गेलो आणि जेवणाची ऑर्डर केली. मसाला पापड ऑर्डर केला होता आम्ही स्टार्टरमध्ये, नंतरनं पनीर मसाला आणि तंदुरी रोटी ऑर्डर केलेली, कारण की होता गुरुवार, नॉनव्हेज खाऊ शकत नव्हतो त्या दिवशी, म्हणून व्हेजच खाण्याचा डिसिजन घेतला. आणि भूक एवढी लागलेली की घरी जाईपर्यंत कंट्रोल नव्हता. सो मस्त असं जेवण केलं. आणि आता जे पाहताय हा दुसऱ्या दिवशीचा टेक आहे, म्हणजे आजचा जो गणशूने शूट केला आहे. ॲक्च्युली मी परत आजारी पडली आहे, तुम्हाला आवाजावरून पण समजत असेल मला काय झाले, मलाच कळत नाही आहे, सारखंच आजारी पडायला होतं आहे. इथे गणशूने शूट केलं व्लॉगसाठी आणि माझ्याकडून गादीवरती पाणी पण सांडलं टॅबलेट्स खाताना, माझ्या अंगात पण जीव राहिलेला नाही त्यामुळे. तर नंतर इथं पटकन असं आम्ही बेडशीट चेंज करून घेतलं आणि गणशू चालली आहे थारच्या ओपनिंगला. आमच्या एका फ्रेंडने थार घेतली आहे, तर तिकडेच गणशू चाललेली. मम्मीने मला चहा दिला जाताना आणि ते लोक जाण्यासाठी निघाले. तर गणशूचा इथं लास्ट मोमेंटपर्यंत मेकअप चाललेला आणि इथे तुम्ही बघू शकता लहानपणी खूप जास्त एक्साइटमेंट असते. So that's it for today.